मित्र, काही जणांना वाटतं की जगण्यात काही रस राहिला नाही, जगण्यात काही अर्थ नाही, अर्थ राहिला नाही, रस राहिला नाही, अर्थ राहिला नाही, जगून काही फायदा नाही. हे तुमच्याही कानावर येत असते. असे बोलणारे कोण कोण माणसं आहेत ते बघा, त्यांचं ते फार दुःखी आहेत, आतून खा फार पोखरलेले आहेत. त्यांची सेवा करणे फार मोठी सेवा ठरेल. <clears throat> तर त्यांचं काय म्हणणं असते, माझ्या जीवनात काही रस राहिला नाही, माझ्या जीवनाला काही अर्थ राहिला नाही, आता जगून काही फायदा नाही, कुणासाठी जगायचं, का जगायचं, जगण्याचा कंटाळा आलाय, मरण येत नाही म्हणून जगत आहे, सगळा अपेक्षा भंग झालाय. म्हणजे अशा पद्धतीनं सातत्यानं आपल्या नकारात्मक बोलून आपल्या जीवना आपल्या आपल्या समोर ते अंधार उभं करतात आणि आपणच अंधार उभं करायचा आणि आपणच अंधार पडलाय म्हणायचा, असा तो भाग असतो. एक व्यक्ती जेवायला बसलं की डबा उघडायचा आणि जब जेवायला बसलं की म्हणायचा की कंटाळा आला हे खाऊन खाऊन, हे कंटाळा आला हे खाऊन खाऊन. त्यांच्या सहकार्याला वाटायचं की बाबा असंच बनवून देत असल्यामुळं कोणीतरी याला घरातली माणसं आता त्याला ते आवडत नसेल इतरांना बनवलेलं, त्यामुळं तो कंटाळला कंटाळलाय म्हणत असेल, याचा कंटाळा आलाय खाण्याचा असं म्हणत असेल. तर त्याला एका दिवशी एका जणाने विचारलं, हे तू हे तुझं स्वयंपाक कोण बनवते, हे जे रोज तू खिचडी खातोस हे कोण बनवते? त्यानं म्हणलं मीच बनवतो. मग त्याने म्हणले, तुला ज्या गोष्टीचा कंटाळा आलाय ती तूच बनवतोस, मग तुला कंटाळवाणं असं तू का बनवतोस?
कारण तुम तू जे स्वयंपाक बनवतोस ते तुला खायला मिळणार आहे. तसं तुम्ही जे काही जीवन तयार करत आहात, तुम्ही जे काही विचाराची पेरणी करत आहात, जे काही भावनेची पेरणी करत आहात, जे काही विचार घडवत आहात, भावना घडवत आहात, ज्या कल्पना निर्माण करत आहात, ज्या काही कृती करत आहात, त्या उक्ती करत आहात, याचाच परिणाम म्हणजे तुमचं जीवन असतं. हेच तुम्हाला जगावं लागतं. तुम्ही जर रस राहिला नाही, अर्थ राहिला नाही, जगून फायदा नाही, कुणासाठी जगायचं, जगण्याचा कंटाळा आलाय, मरण येत नाही म्हणून जगत आहे, असं जर तुम्ही बोलायला लागला तर तुमच्या समोर काय दिसत दिसत राहील? अंधार दिसत राहील. जगण्या जीवनाची एकच बाजू तुमच्या समोर नेहमी येत राहील. जगण्याची एकच बाजू न येत राहील. आता एखादा चित्रपट आहे, ज्या चित्रपटामध्ये प्रेम असते, मारामारी असते, लक्षात आलं, सौंदर्य असते, जशी कुरूपता असते. तुम्ही त्यातलं सौंदर्यच मारून टाकलंय, त्यातलं प्रेम मारून टाकलंय. तुमच्यासमोर मग मारामारी, क्रोर क्रौर्य, क्रूपता, त्यातल्या चित्रपटातला ते भाग काटून टाकलाय समजा तुम्ही, आणि मग चित्रपट बघत बसला तर तुम्हाला काय बघायला भेटेल? क्रौर्य, मारामारी, भानगडी हेच बघायला भेटेल ना. मग तुम्ही तुमच्या जीवनातलं चांगलं मारून टाकलात तर वंगळच तेवढं राहील तुमच्या समोर येईल ना. म्हणून तुम्ही जे काही चित्र उभं करायला लागलात, जी कादंबरी लिहिल्यात तीच तुम्हाला वाचायला मिळणार आहे ना. जे चित्रण केलंय त्याच्यातलं तेच वाचा. अरे कंटाळा आलाय वाचून वाचून, तुम्हीच निर्माण केले ना, तुम्हीच ते लिहिले ना. तसं तुम्ही जे जीवन निर्माण केलेलं आहे त्याचा तो प्रतिसाद म्हणून तुम्हाला ते जीवन जगावं लागत आहे, असा विचार तुम्ही करा. आणि मग आता याच्यातून काय मग रस निर्माण करण्यासाठी काय करावं लागेल? म्हणजे तुम्हाला यामध्ये रस निर्माण करण्यासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला जगण्याच्या एकतर भाषा बदलावी लागेल. पहिल्यांदा तुम्ही जे काही दुसऱ्याशी आणि स्वतःशी बोलतात ते बदलून पाहावं लागेल. आता उदाहरणार्थ काय काय उदाहरण सांगतो. स्वतःशी बोलणं आणि इतरांशी बोलणं. इतरांशी बोलण्याला संवाद म्हणतात आणि स्वतःशी बोलल्याला स्वयंसंवाद म्हणतात. आपुलाची वाद आपणाशी, हे याला स्वतःशी बोलण्याला.
आपलाचा आपलाच आपलाची संवाद आपल्याशी असा जो असतो तो सेल्फ टॉक. काही माणसं स्वतः स्वतःशी बोलत राहतात. त्यांचं बोलणं, काही जणांचं बोलणं इतरांना ऐकू येईल असं असते. ते स्वतःशीच बोलतात. माय फलाण्याची बाई स्वतःच बोलत गेली ग माय, तिथपर्यंत गेली, काय तरी म्हणत होती, बघतो करतो, याच्या घरावर इस्तू लावतो, यांच्या घरावर खापर ठेवणार, असं कराले तसं कराले, असं म्हणत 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 गेली ग माय म्हणतात बाय. म्हणजे ते इतराला बोलायचं नाही, ते स्वतःच बोलत असतात. हे स्वतःशी जे काही बोलणं आहे, हे स जे बोललेलं आहे ते तुमच्या अंतर्मनामध्ये साठवत असते. आणि हे सगळं बोललेलं दुःखदायक असते. आणि जे साठवलेलंच ते आठवतं. साठवलेलं ते तुम्हाला आठवतं. आणि जे नको ते आठवलं. आता एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही दुर्गंधी भरून ठेवलेली आहे, ते दा त्या बॉटलची जर झाकण काढल्याबरोबर तुम्हाला काय अनुभवायला मिळेल? दुर्गंधी अनुभवायला मिळेल. त्याच्यामध्ये सेंटेड काहीतरी भरून ठेवले, सेंट भरून ठेवले, सुगंध भरून ठेवले, ते काढल्या पडल्या तुम्हाला तर त्याचा आनंद घेताच येईल, पण पूर्ण परिसराला तो आनंद घेता येईल. म्हणतील अरे वा छान छान, काय सुगंध आहे रे, कुठून आणला रे, म्हणजे सगळ्यांचं मन प्रफुल्लित होईल. आणि मग त्यांचं मन प्रफुल्लित झालेलं बघून, ते खुश झालेलं बघून तुम्हाला खुश. आणि तुम्ही जर दुर्गंधी भरून ठेवलेले असेल तर सगळे अरे रे छी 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 करता, तुम्ही छी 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 करता, सगळं वातावरण दुर्गंध होते, तिथं कोणीच थांबत नाही. हे तुम्ही काय भरून ठेवले मनात ते बाहेर येत असतं आणि तेच तुम्हाला आस्वादायला मिळत असते. आता आपलं चालवलं होतं तर हे स्वतःशी जे संवाद आपण करू, सकारात्मक संवाद केलं, सकारात्मक संवाद आपल्यासोबत केले तर त्याचे फळं म्हणून सकारात्मक विचारांची निर्मिती होत असते. सकारात्मक कल्पना पाहाय कल जगाचं चित्र जर सुंदर पाहायला लागलात तर सुंदर सुंदर छान छान कल्पना तुमच्या मनातून निर्माण होतील आणि तुम्ही आनंदी राहाल. लक्षात आलं? सद्भावना, प्रेम याविषयी बोलत राहिलात, तशा भावना जागृत करत राहिलात तर तुमच्या समोर प्रेममय वातावरण, सगळं मन प्रेमानं भरून राहील. आणि जो माणूस प्रेमानं तृप्त भरून राहतो त्या माणसाला जगातलं काही हवा वाटत नाही. तो ध्यानानं भरून राहतो, ज्ञानानं भरून राहतो, प्रेमानं भरून राहतो, तो माणूस तृप्त असतो, समाधानी असतो, आनंदी असतो. मग तुम्ही काय भरलं ते तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या तुमच्या पा सोबत बॉट बॉटलमध्ये तुम्ही दूध भरून नेलं तर दूध प्यायला मिळेल, पाणी भरून नेलं तर पाणी भर प्यायला मिळेल, ज्यूस भरून नेला तर ज्यूस भरून न्या, बेंदाडातलं पाणी भरून नेलं तर बेंदाडातलं पाणी भरून मिळेल. तुम्ही काय भरून ठेवायला लागलात ते तुम्हाला प्यायला मिळेल. तसं तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या मनात तुम्ही जे काही साठवायला लागलात ते तुम्हाला आठवायला लागेल. म्हणजे जे आठवलं ते सुखद असेल तर तुम्हाला संवेदना सुखद होतील आणि दुःखद असतील तर दुःखद होतील. हे बघा तुम्ही, तुमचा स्वयंपाक तुम्हाला खावा लागेल. आता आणि ही काही जणांचा विचाराचा बेस चुकीच्या पातळीवर जर असेल, चुकीच्या पद्धतीनं तो तयार झालेला असेल ना, त्याचे रिझल्ट चुकीचेच येतात. काही जणांचा असा एक गैरसमज असतो, अधिक पैसे असले तर सुखी, रोज आपली कोणी जयंती करत असेल तरच आपण सुखी. जयंती म्हणजे कौतुक या अर्थानं. सगळे आपल्याला, आपण फक्त बसून राहायचं, सगळे कामं करून राह करत आहेत आणि आपण बघत राहोत, तसं चित्र पाहतात. सगळे कामं करत आहेत, आपण बसून राहिलेलो छानपैकी, आणि म्हणजे त्याच्यात सुख, म्हणजे दुसऱ्याला राबून घेण्यामध्ये सुख. स हे जे चित्र पाहत आहे आयतखोपणाचं, हे कायमस्वरूपी टिकत नाहीत. तर आता एक उदाहरण सांगितलं मी, एक एक मोलकरीण ती ज्यांच्याकडे धुणं धुणं भांडं करायला जायची ती एकदम आनंदित राहायची, खुश राहायची. आणि ती आलं की त्या तिच्या मालकिनीला ती विचारायची, ज्यांच्याकडे ती भांडे घासायची त्यांना, काय झालं बाई नाराज का, काय झालं बाई जेवण केलं नाही का, काय झालं बाई चेहरा नाराज दिलाय, रात्री झोप झाली नाही का, सगळं चांगलं होईल बाई, सगळं चांगलं होईल बाई म्हणायची. आता हे खरं तर ती सग अतिशय प्रेमानं विचारायची, पण हिला त्याचं काय वाटायचंच नाही. तिची ही सवय आणि तिला आनंदी करायची. मग तिनं त्यानं एका दिवशी विचारलं, अगं मी तुला काही प्रतिसाद देत नाही तरी तू माझं रोज विचारतेस. मग तिनं म्हणली, तुम्हाला थोडं तरी बरं वाटते का? वाटते थोडं बरं, पण तुला असं काही वाटत नाही का मी तुला काहीच प्रतिसाद देत नाही, तुला अपमान वगैरे काही झाला असं वाटत नाही का?
ती म्हणाली की माझं मी काम करते, माझं मी काम करते, माझा स्वभाव मी व्यक्त करत राहते. मला या इतरांचं काही दुःख दिसलं की मला विचारा वाटते म्हणून मी विचारते. या विचारण्याचा तुला काय फायदा आहे मग? सगळ्याच गोष्टीचा बाई फायदासाठी नसते करायचं, सगळंच काही मिळवायसाठी काही करायचं नाही. सगळं बाहेरच्या वस्तू वास्तूसाठी सगळं काही जीवन नसते, पैशासाठी सगळं जीवन नसते. आतली एक काही एक भूक असते, आतली एक भूक असते, ती भूक म्हणजे समाधानाची असते. आणि मला इतरांचं सुखदुःख विचारलं की मला समाधान वाटते म्हणून मी विचारत असते. मग मी तर तुला कधीच विचारत नाही ना, तुला त्याचं काही वाटत नाही का? ते म्हणाली, बाई तुम्ही तुम्हाला तुमची मनस्थिती नाही ना विचारण्यासाठी, कारण दुसऱ्यांचं दुःख विचारण्यासाठी ही मनस्थिती लागते ना. आता बिमार तुम्ही बिमार आहात, बिमारच माणूस बघायला गेलेल्याला विचारते का? फारसं विचारत नाही ना. एखादा विचारते, स्वतः बिमार असल्यानंतर सुद्धा दुसऱ्याची विचारपूस काही बिम करत असतात. पण आता तुम्ही बिमार आहात म्हणजे तुम्ही दुःखी आहात, त्याच्यामुळे तुम्हाला विचारा वाटत नाही, म्हणून मी मला त्याचं काही वाटत नाही. कारण मला कोणी विचारलं नसलं तरी मला मी विचारते यातच समाधान मानते. म्हणजे माझ्या घरात दुसऱ्याने लाईट लावला काय, मी लाईट लावला काय, उजेड तर मलाच मिळाला आहे. म्हणजे माझं कोणी विचारलं तरी मला समाधान वाटते, आणि मी कोणाला कोणाचं सुखदुःख विचारलं तरी मला समाधान वाटते. ज्या दिवशी मी दुसऱ्यांचं सुखदुःख विचारते त्या दिवशी मी समाधानीच राहते, आणि कोण्या दिवशी जरी मी विचारू शकलो नाही काय करणार, माझं कोणी विचारलं तर त्या दिवशी समाधानी राहते. आणि मी रोज कृतज्ञता व्यक्त करत असते. म्हणजे कृतज्ञता व्यक्त केल्यामुळे देखील मी समाधानी राहते. काय कृतज्ञता व्यक्त करतेस माय, तुझ्या काय जीवनामध्ये असं कोणतं लागून गेले म्हणली तिनं. ती मालकीन काय लागून गेले, भांडे घासून फरशी पुसून जीवन जगायची वेळ तुझ्यावर आली आणि तुला असं काय दिले कोणी म्हणून त्याच्याविषयी thank thank you म्हणत असतेस. ती बाई म्हणाली, बाई आज मी जिवंत आहे, याच्याविषयी मी देवाकडे कृतज्ञता व्यक्त करते. देवा मला आज जिवंत उठवलास, त्याबद्दल मी देवाचे आभार मानते.
बाई, मला त्याच्यामध्ये आनंद वाटतो. का? कारण अनेक जण आज झोपेतून उठलेच नाहीत. आपली लेकरं सोडून गेले, नवरा सोडून गेले, आईवडील सोडून गेले. काही जण आपलं सगळं जे संचित जीवनभर कष्ट करून मिळवलं होतं ते इथंच ठेवून निघून गेले. मी मात्र तशीच जिवंत आहे. हे जिवंत देवा मला ठेवलास म्हणून मी देवाला कृतज्ञता व्यक्त करते. मला आज पाणी पिता आलं स्वतःच्या हातानं. काही जणाला पाणी पिता आलं नाही. काही जण माझं पाणी पिलेलं जिरलं, काही जणाला पाणीही जिरलं नाही. पाणी पचन आले माय त्याचं म्हणतात बघा, काही जणाला त्याचं पाणी जिरलं नाही. काही जणाला मी छानपैकी जेवण केले, काही जणाला जेवणही करता आलं नाही, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांची. माझी तब्येत छान आहे, त्याबद्दल कृतज्ञता मानते. मला तुमच्याकडे चालत येता आलं, काही जणाला दोन पावले चालता येत नाही, त्यांच्याकडे बघते मी, देवा मला किती छान चालता येते रे, म्हणून मी कृतज्ञता व्यक्त. मला तुम्ही जे इथं काम दिलं त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. त्याच्यात काय काम दिलं? अहो, काही जणाला तेही काम मिळत नाही. उन्हात काम करतात, तापमानात काम करतात. मला मला तरी तर शांत सावलीमध्ये काम करायची संधी तुमच्यामुळे मिळाली, याचा मला आनंद वाटते. माझे सगळे बरेचसे नातेवाईक ओळखीचे बायका शेतात खा काम करतात, उन्हातानामध्ये कष्टातात, रोडवर काम करतात, गिट्टी फोडण्याचं काम करतात. अतिशय ऊन असते तिथं. मला किती छान पद्धतीने इथं काम मिळते. इथं तुमच्याकडं पाणी मिळते, चहा मिळते, सगळं मला कधीच काही कमी पडत नाही, सगळं मिळते. म्हणून मला ही कृतज्ञता तुमच्याविषयी देखील माझ्या मनामध्ये विलक्षण कृतज्ञता आहे. सगळ्यांविषयी कृतज्ञता बाळगते. माझ्या मांजराविषयी देखील मी कृतज्ञता बाळगते. माझं मांजर माझी वाट पाहते आणि माझ्याजवळ येते. कोणीतरी आपली पा वाट पाहते यातही माणसाला समाधान वाटते. मी ते माझं मांजर वाट पाहते म्हणून मी आनंदानं घराकडे पळत जाते, त्याला जवळ घेते आणि आनंदी आनंद होते. म्हणजे तिनं विचारलं मग म्हणजे घरात अजून कोण राहते? आता सध्या कोणी राहत नाही, मी एकटीच राहते. मुलगा शिकला, मोठा झाला, त्याच त्यांना आता संसारात एका कंपनीत काम करते. नवरा मरून गेलेला आहे, म्हणून आता मी एकटीच राहते. मग एक <clears throat> मी मांजर पोसलेले आहे, एक कुत्र्याचं पिल्लू आहे छोटं. म्हणजे आता त्यांच्यासोबतच माझा वेळ जातो छानपैकी. मी तिथं झाडं लावलेली आहे, झाडाला पाणी टाकते, झाडं वाढलेलं पाहते. आल्या गेलेल्या कोणी काही आलं त्याला काही माझ्याकडं असलेलं मी देते थोडं, त्याला मदत करते. कुठे कधी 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 महिना दोन महिन्याला मी त्या भिकाऱ्यांना काही देऊन येते जाऊन, छोड माझ्याकडं जे असणार त्याच्यात मला आनंद वाटते, फक्त काय नाही म्हणते.
अरे तुला म्हणजे आता कसं काय भीती कशी काय वाटत नाही, मेलीस तर तू तुझं अंत्यविधी कोण करेल वगैरे. अगं बाई म्हणते जिवंत असतानाच सोबत नाहीत ह्याचं कधी मी दुःख करत नाही, मेल्यानंतर ते मी पाहायलाच राहणार नाही, दुःख करण्याचं काय कारण आहे? कारण काल्पनिक दुःखामध्येच माणसाचं जीवन बरंचसं दुःख आयुष्य दुःखात जगण्यासाठी जात आहे असं मला वाटते बाई म्हणते. म्हणजे बघा ऐशा आणि ही तिचं जे जीवनातून आलेलं जे शहाणपण आहे ती विचारते तिला, ती मालकीन म्हणणारी, अगं हे तुला एवढं शहाणपण आलं कुठून? हे अनुभवातून आलंय. ह्या सगळ्या गोष्टीचं दुःख नाही वाटत काय बाई? आता हे पहा म्हणे, माझ्या पायाला जसे घट्टे पडलेत त्यामुळं ते पायावर चालताना सुद्धा मला काही टोचत नाही, तसं माझ्या मनावरही एवढे घट्टे पडलेत की आता मला कशाचंच काही वाटत नाही. मनावर घट्टे पडेल एवढं दुःख सहन करण्या करत राहिलं की मग काहीच वाटत नाही बाई, मी सगळं सहन केले म्हणजे. म्हणजे या स आहे त्यातमध्ये समाधान मानण्यामध्ये जर माणसानं वेळ दिला की नाही त्याचं दुःख करायला वेळच राहत नाही, असा तिच्या सांगण्याचा सार होता. आणि तुला याचं कधी काय वाटत नाही, असं चांगलं बंगला नाही, चांगली गाडी नाही तुझ्याकडं, ज्याच्याकडं आहे ते तरी कुठं सुखी आहेत बाई म्हणते. माझ्याकडं तर असण्याचा प्रसंग प्रश्न येत नाही आता, कारण माझ्या ज्या कष्टाचा जे काही मोल येते ते माझ्या जगण्यासाठीच पुरेसं आहे, जीवनावश्यक गोष्टीसाठी पुरेसं आहे. पण चैनीच्या गोष्टी माझ्यासाठी कधी गरजेच्याही वाटल्या नाहीत आणि मला ते आवश्यकही वाटत आवश्यक वाटल्या नाहीत आणि कधी त्याचं स्वप्नही मी पाहिलं नाही, अपेक्षाही केली नाही. कारण अपेक्षा माणसानं आपल्या क्षमता, कौशल्य आणि कामाच्या मोबदल्यानुसार करावा. खडकूची इन्कम नसेल खडकूची इन्कम नसेल तर रुपयाची अपेक्षा कशाला करायची? बरीचशी माणसं आपल्या इन्कमपेक्षा, आपल्या उत्पन्नापेक्षा जास्तीच्या अपेक्षा करतात आणि उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करतात म्हणून ते कर्जबाजारी होतात आणि कर्जबाजारीपणाचं ते ते दुःख भोगत फिरतात. म्हणून आपल्या उत्पन्नाच्या नुसार अपेक्षा कराव्यात आणि उत्पन्नानुसार गरजा निर्माण कराव्यात, म्हणजे आपल्याला दुःख होत नाही असं तिचं सांगणं होतं. मित्र, म्हणजे कुणाकडूनही काही शिकता येतं आणि मी आयुष्यात कोणाशी तुलना करून जगत नाही. दुसऱ्यांचं चांगलं असेल तर त्यांच्या कृत्य कर्माचं फळ आहे आणि याबद्दल मला आनंद वाटते. त्यामुळे मी कधी तुलना करून तळमळण्याला काही अर्थ असतो असं मला वाटत नाही. ज्याचं त्या ज्याचं आयुष्य त्या त्याच्यासोबत, ज्याच्या आपल्या ताटातला घासच बाई आपल्याला मिळत असतो, दुसऱ्याच्या ताटाकडे बघत राहण्यात राहून तोंडाला पाणी आणत बसण्यामुळे काय अर्थ असत नाही असं तिचं सांगणं होतं. मित्र, आयुष्यामध्ये कोण काय आपल्याला शिकवेल सांगता येत नाही, त्यामुळे सर्वसामान्य माणसाकडूनही शिकण्यासारखं खूप काय असतं. तुम्ही ज्यांना सामान्य समजता ते विचारानं खूप असामान्य असतात. ज वा वा आपल्याला असा आपल्याला मोठी माणसं म्हणजे भ्रष्टाचार करून मोठमोठे बंगले गाड्या घेऊन फिरणारी माणसं म्हणजे मोठी वाटतात का? विचारानं अतिशय क्षुल्लक, दुसऱ्याचा बळी घेऊन स्वतःची पोळी भाजणारी माणसं तुम्हाला मोठी वाटतात का? जी काही मोठी झाली ती कष्टाने झालीत, त्यांच्या शहाणपणामुळे झालीत, त्यांच्या कौशल्यामुळे झालीत. आपण तेव्हा तेवढं कौशल्य वापरलं नाही, तेवढं शहाणपण वापरलं नाही, तेवढे आपण कष्ट केले नाही म्हणून आपण इथे आहोत. जे काही वापरलं म्हणून इथपर्यंत आलोत, अजून आपल्यापेक्षा कमी वापरले ते अजून तेथेच आहेत. असा वस्तुनिष्ठ विचार करून जगायला लागणं हे सुखी जीवनाचं एक सूत्र असतं. मित्रो, हा जो संवाद झाला हे काही विचारमंथन या निमित्तानं केलेलं आहे. यातलं तुम्हाला काही उपकारक ठरलं आणि हे उपकारक आहे असं वाटलं तर इतरांसमोर ते ठेवा, इतरांना पाठवा. आपण वेगवेगळ्या विचाराचा जागर आपण घालणार आहोत.
आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याचे ग्रुप आपले तयार होत आहेत. तुम्ही ज्या ग्रुपमध्ये असाल, ज्या जिल्ह्याचे असाल ऐकणारे, त्या जिल्ह्यातून चॅट बॉक्समध्ये किंवा माझा मी नंबर तुम्हाला देतो, त्यातून नंबर पाठवा. त्या त्या ग्रुप तयार करू. त्या त्या जिल्ह्यांमध्ये हे चांगले विचार रुजवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शाने करून सोडावे सकळ जन. ही भावना आणि भूमिका घेऊन आपण जगलं पाहिजे. आणि दगडाचा तर उपयोग होतो, आपण माणसं आहोत, आपला जितका काही उपयोग होईल तेवढा आपण उपयोग करता आला पाहिजे. ही भावना मनात रुजवूया. माझा नंबर आपल्याला देतो, या नंबरवर आपण आपलं नाव पूर्ण आणि आपलं गाव, आपला जिल्हा आपण जर टाकलं तर आम्ही त्या ग्रुपमध्ये आपण तुम्हाला समा समाविष्ट करू. आपल्याला दुसरं काही काम करायचं नाही आहे. आम्ही जे मेसेज देतो तुम्हाला, व्हिडिओचे असतील, वेगवेगळे चांगले व्हिडिओ असतील, चांगले लेख असतील, ते आपल्याला त्या ग्रुपमध्ये वाचायचे आहेत, पटले तर इतरांना पाठवायचे आहेत, एवढंच आपलं काम आहे. धन्यवाद.